माईक द्या, तो माईक द्या इकडं. या लवकर, या इकडं. काय काय तुम्हाला विचारून घ्या.
चला घरातली माणसं या पटकन या ना, कोणते
काय असेल ते विचारून घ्या, या बरोबर.
काय विचारून घ्या पटापट या.
बघ रे कुळामध्ये आत्महत्या झाल्या का?
झाल्या का कुळात आत्महत्या?
बघ रे ऍक्सिडेंट झाला का?
ऍक्सिडेंट झाला का?
बघ रे फास घेऊन मेली का माणसं? बघ रे विष पिऊन मेला का कोणी? बाई माणसाचा ऍक्सिडेंट झाला का? बघ रे घरामध्ये बारादारी होते. बाई माणसं टिकत नाही.
दोष नाही का?
बाया निघून गेल्या का कोणाच्या? कुळाला दोष आहे. पित्राचा पितृशांती केली का रे?
पितृशांती केली का? नाही.
बघा सुख पाहिजे, समाधान पाहिजे, पितृशांती करावं लागेल. कराल का?
बोला,
माझ्या देवीचा मंगळवारी उपास धरावा लागेल.
कराल का उपास?
नवरात्रीला अभिषेक करावा लागेल, कराल का?
नवरात्रीला 9 दिवस अभिषेक घालाल का देवीचा?
9 दिवस नाही रे, एक दिवस.
एक दिवस अभिषेक घालाल का?
पगरे जेजुरीच्या राजाची सेवा झाली पाहिजे, आई गावदेवीची सेवा झाली पाहिजे, तर सुख मिळालं.
कराल ना?
कराल सिंगे वाजव.
वाजवा.
सोनिया अरे सोनिया अरे
उनके में क्या अलग निरंतर बोल.
माईक दे ग.
देवा कुठून आले तुम्ही? हा, मढीच्या गडावरून. कोण देवा, नाव काय तुमचं? कानिफनाथ. देवा तुम्ही कानिफनाथ आहेत, मढी गडावरून आले. तुमचा गुरु कोण आहेत? बोला. जालिंदरनाथ. बोला कानिफनाथ महाराज की.
माझा कानिफनाथ मान.
देवा ही केलेली सेवा ही आनंदाची आहे का? हा? मग जसा तुझा आनंद तसा या परिवाराचा आनंद आनंद झाला पाहिजे. त्यांची इडापिडा दूर झाली पाहिजे, त्यांना सर्वांना सुख मिळालं पाहिजे आणि सर्वांचं शरीर निरोगी झालं पाहिजे. होणार का देवा? हा, घ्या नाथाचं. चला.
माझा कानिफनाथ मान. बाबा दिसाया बाबा कानिफनाथ मान. राजा लिंबला कान फुकले कानी पाचे. अरे कानिफनाथ मान.
ओम नमो आदेश.
आदेश.
ओम गुरुदेव. आगे आगे गोविंद जागे.
बोला देवा, या आनंदाची सेवा आहे का?
लाख निरंजन. हो.
हा, आनंद आहे ना? माझा असा तुमचा आनंद या पाटील परिवाराचा आनंद आनंद झाला पाहिजे.
होणार.
हा, त्यांची इडापिडा दूर झाली पाहिजे, त्यांना सर्वांना सुख मिळालं पाहिजे आणि भरभराटी झाली पाहिजे.
होईल.
होणार का देवा?
होणार.
बोला कानिफनाथ महाराज की
जय.
घ्या देवा, दर्शन घ्या. चला जागेवर सोडा. ए बस मला, ए बस मला.
अरे
कानिफनाथ.
बोल वाघोबा महाराज की. तेलकोट तेलकोट जय मल्हार सदानंद.
बघ देवा, आनंदात आलाय ना भैरवनाथा? हा, या कुळामध्ये, या पाटील परिवाराला, या कुळामध्ये हा त्रास होतोय काही, तो कशामुळे होतो?
हो.
तुम्ही 5 जण या पुढं, पुढे या ना 5 जण कुळातून. चला
चला कुळातून 5 लोक चला.
बस बस. बघ देवा, काय अडचण आहे या कुळावरती, काय संकट आहे? हा, काय काय अडचणी आहेत, त्या कशामुळे येतात बोला.
देवीची पूजा पण करत नाही.
बर,
मंगळवारी उपवास केला पाहिजे.
हा, मंगळवारी उपवास केला पाहिजे. हा, कुळातून करता का देवीची ओटी अभिषेक करता कधी?
नाही.
नाही ना, ते चालू करायला लागेल. हा, बोला.
बोला.
मधी मधी डचकून उठत्यात.
बर, असा दचकून उठण्याचा त्रास होतो का कुळामध्ये कोणाला तुमच्या? हा, होतो?
झोपेमध्ये
कोणाला होतो? तुम्हाला? बर, होतो देवा. बोला.
उपवास देवाचा चंपाषष्ठीला तरी भंडार केला पाहिजे, उपवास केला पाहिजे, आरती पण झाली पाहिजे.
बर बर बर. तुमचं कुळदैवत कुठं? गोवाड्याला आहेत ना? हां. आता ह्या मूर्त्या कुठं बसवणार आहेत? इकडे बसवणार आहे. हे बघा, गोवाड्याला किंवा इथं तुम्ही कुळातून एकदा आरती केली पाहिजे. चंपाषष्ठीला देवाचा जो कार्यक्रम असतो त्या दिवशी देवाचं तळी भंडार पूजा आरती झाली पाहिजे. हा, बोला. यांची इडापिडा दूर होईल सर्व.
होईल होईल.
हा, आनंद.
हा हो.
बर, घ्या भैरवनाथाचं घ्या.
जाणून रे गेले देवा माझा बाबा, अरे जाणून रे गेले माझा बाबा, अरे थोडा जीव लावला देवा, थोडा जीव थोडा जीव लावला देवा, थोडा जीव. अरे जाणून रे गेले माझा बाबा, गिरी गिरी अरे थोडा जीव थोडा जीवला थोडा जीव. अरे जाणून रे गिरी अरे थोडा जीव थोडा जीवला थोडा जीव थोडा जीवला.
बोल भैरवनाथ
महाराज की जय.
चला देवा, जागेवर चला. जाऊ भंडाराला. शांत कर, शांत कर. बोल भैरवनाथ महाराज की. उठा, उठा. गावदेवीचं घ्या चांगलं.
बर.